मी आलो आहे गार्डनला बघा मित्रांनो.
हम्म. मी मी लईच काळी दिसते.
ज्योत्स्ना कसं बसली
दसरा काढून काढून थकले वाटतं.
हे बघा ज्योत्स्ना, ज्योत्स्ना
अहो, हे तर उगं शेंडीत दिसते मागून. मला ते पिल्लू बघायचं होतं हो, चिमणीचं.
गार्डनला आलो.
दाखवता का थोड्या वेळानं? तिकडे त्या साईड
तिकडं पिल्लू आहे चिमणीचं, बघूया.
जाताना बघू.
नाही दिसणार, अंधार पडलाय आता.
हा बघू.
बघू.
चला आता उशीर झालाय, सात वाजत आले. आबाळ पण चांगलं आले आता. तिकडे आंब्याचं आहे.
फळाचं झाड आहे, सीताफळ, सीताफळ आहे.
बरं सीताफळ चिकूचं असेल.
हे बघा आबाळ कसलं आलंय बघा मित्रांनो.
छान आहे मुलांना खेळायला. घसरगुंडी पण बघा.
बघा तिकडे गेला बघा, पळत गेला बघा पिल्या. तिकडं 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 गेला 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 गेला. त्याच्या मित्राकडे गेला, मित्र आहे त्याचा तिथं. किती लांब गेला बघा, लांब गेलाय तिकडं, त्या तिकडं तो का तो का आला बघा. त्याचा मित्र आणि त्यानं आलाय बघा. इकडं ज्योत्स्नाची मैत्रीण थांबली आहे, मैत्रीण आणि ज्योत्स्ना. काय हुडकतोय? दाखव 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 काय आहे, दाखव. ऐ दाखव ना. चला मित्रांनो घरला जाऊया, आबाळ आलेला आहे.
नाईटला छान आहे हो असं नाही का खेळायला.
नाईटला छान आहे खेळायला म्हण.
आंधळी कोशिंबीर खेळायला मस्त.
पिल्या आला बघा पळत हो का. काय रे पळत काय शकतो इकडं तिकडं, तू लईच पळायला लागली बाबा. अरे कोण? अरे तुझा मित्र तिकडे गेला पळत. चल जा बर, बघ जा बर पुढं आहे का. पिल्याचा मित्र मित्र गेला पिल्याचा पुढं पळत, त्याच्यामुळं पळतोय पिल्या.
नवीन मित्र झाला पिलूचा.
हो चला आता आम्ही पण चाललो घराकडं. आबाळ खूपच आलंय, पाऊस पडायची.
ए काय बघतोयस पिलू तू?
काय काय बघतो रे, काय बघतोय?
झाड छान आहे.
सस्याची पिल्ली इथं कुठं राहते ते? चल ती गावाकडं असते तर अण्णाकडं. हम्म तुझा मित्र तो तिथं थांबलाय.
ए कुठे गेलतास रे? ते घेण्यासाठी आलाय पुढे पुढे. हा का? हा तुमच्या मागे पळत होता. मग मी थांब, मी आंटीला थांबवतो.
हे बघा मित्रांनो, जोशनाला ड्रेपर घ्यायचं, बघायचं कसं आहे.
पिल्यासाठी.
बघा ड्रेपरी मध्ये पण भरपूर आहेत.
हो, हे बघा, आम्ही चाललो आता घरी. ती बैल पोळा होता का? पहिलं होतं कडला
हो, आज बैल पोळा असतो.
इथं का?
हा,
डेकोरेशन मस्त केलंय हा. हळू घ्या, नाही तर मला बी पाडताल.
त्याचे कसलं वाजत होता धड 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 धड, आहे का नाही? बंद
हे बघा, देवीचं मंदिर आहे.
बंद. हो ना, धड धड वाजले फटाकडे, आहे का नाही?
हळू हळू हळू. हे बघा, आम्ही आलो घरी.
बरं. हाय मित्रांनो, कसे आहात? आम्ही गार्डनला गेलो होतो, येताना तुम्हाला तिच्या ड्रेपरीचा पण व्हिडिओ दाखवला. आणि गार्डनमध्ये पिल्या भरपूर खेळला, एवढा खेळला ना पाय दुखायला लागले त्याचे. तिथं गेल्यानंतर तो बसला खाली, पाय दुखू राहिलेत म्हणून. आत्ताच आमचं जेवण वगैरे झालं. आम्हाला पण कंटाळा आला होता आज फिरून तिथं, त्या त्याचं खेळत होता ना, त्याच्या मागं मागं फिरून फिरून कंटाळा आला होता. तर आत्ता जेवण झालं, आजच नाचतोय बघा. इथं गणपती लावलाय, त्याच्या पुढं गाणी लावलाय आणि नाचतोय. हे आत्ता आली बघा हिनं बाहेरून पिंजरा आणून, पोपटाला आणून बाहेरून. हे बघा पोपटामध्ये बसलेत, कसं बघते बघा. एक कुठं आहे? एक, एक वरी बसले इथं, दिसते का तुम्हाला? एक मध्ये गेले आणि एक वरी बसली तिथं. आलं बघा बाहेर. भरपूर हे करते बाहेरच, त्यांना आम्ही बाहेरच ठेवतो, कारण घरामध्ये दिवसभर बसून ते गुदमरल्यासारखं होतं, त्याच्यामुळे त्यांना बाहेर अडकवतो दिवसभर आणि संध्याकाळचं मध्ये घेतो. आम्ही आज तूप केले बघा. तर दररोज जे दूध आणून देतात ना, त्या दुधाचं आज तूप केलं आम्ही. थांबा तुम्हाला दाखवतो. हे बघा तूप कसं झाले, गरा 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 रव्या रव्यासारखं झाले असं. हे बघा, मस्त तूप झाले, पांढरं पांढरं गावाकडल्यासारखं झालं असं. कारण त्या दूध देतं, त्या दूध भारी आहे त्यांचं, दूध देतात ते. तिनं दररोज साय काढून ठेवते, अशी साय भरपूर मोठी होते आणि तूप करते त्याची दररोजची करून. आठवड्याला आठवड्याला तूप निघतं ते. नाचतोय बघा, त्याचे पाय तर दुखत होते, अजून खेळायचंच म्हणतोय तो. <clears throat> बघा रात्रीचे किती वाजलेत बघा, साडे दहा वाजलेत तरी खेळायचंच म्हणतोय. हे आमची आजी, ही आजी भूकंपामध्ये वारली आमची. आणि ही त्र्याण्णवला भूकंप झाला होता आमच्या गावाकडं, किल्लारी सास्तूर माकणी या ठिकाणी. या भूकंपामध्ये हा माझा मोठा भाऊ, हा पण आणि आजी पण भूकंपामध्येच वारले. असं आहे. महाळामध्ये महाळामध्ये त्यांचं जेवण वगैरे करायचं असतं थोडं. आम्ही काय करत नाही, कारण केलं नाही आजपर्यंत कधी असं. बघ करायचं म्हणलं तर घरच्यांचा विचार घेऊन करायचं असतं. बघा ह्यांचं कसं आहे चालू, पिल्याचा डान्स चालू आहे. तिला पाय नाही का दुखत? पाय नाही दुखत?
मलाच म्हणतोय दरवाजा बंद कर.
आता तर पाय दाब म्हणत होता की गार्डन मध्ये बसलो होतो. हे बघा जोशना दमली काय? चला चला तर मग मित्रांनो आता आराम करूया. चला Good night, bye bye सर्वांना.
Good night. Good night, bye.
पिलू बाय बाय बाय.
पिलू बाय कर. Bye
इकडं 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 बाय बाय मित्रांनो, बाय बाय. चला पिल्याचा dance चालू आहे.
bye, good night.
Good night, bye.
हा.